हान थोडे या साइडला खंपाले समरबा सरकार नुंदाही मिसाइलंतरोत्सव सांगते जरा माइक रास बोनस फी चाले पार्टी दोती तो बसला

हर दशमी जय चंद्रपति सुषमा जी महाराज की जय पारुक माता की जय हिंदू दशमी जय हर हर हाँ करने चल गए थे ना बापा निजाले का किसी लावई पासून आता सगळं अडलंय तो मागे येतोय अडमी येतोय मागे अडलंय आता फोटो पडतो फोटो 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 जरा Saya berada di negara Pak Jita, sekitar Jogja, se-Jupiter, dan setanah. Injekan यावर्षी आपण विविध उपक्रमांनी साजरा करतोय आज त्या सोहळ्याचा शुभारंभ वही वाटप ह्या कार्यक्रमांनी होतोय यासाठी उपस्थित असलेल्या शाळा क्रमांक एक आणि दोनच्या मुख्याध्यापिका आमचे मित्र लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर कार्याध्यक्ष आणि आमचे मित्र हरीश पाटणे नगरसेवक आमचे मित्र सागर पावशे अक्षय गवळी रवी माने जनता बँकेचे संचालक समितीचे अध्यक्ष राजू गोरे उपाध्यक्ष अभिजित बातकट्टे कार्यकारिणी सदस्य अमर बेंद्रे आणि सर्व उपस्थित शिवराज्याभिषेक समितीचे सदस्य शिक्षक आणि विद्यार्थ्यां यावर्षी तीन दिवसाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे महत्वाचं म्हणजे तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी पहिल्या हिंदू राजाचा अभिषेक किंवा शिवराज्याभिषेक हाच सोहळा झालेला होता आणि भारताला खरं स्वातंत्र्य त्यावेळेस मिळालेलं होतं त्यानंतर पुन्हा आपण भारतंत्र्यात गेलो पण स्वराज्य काय असतं स्वातंत्र्य काय असतं ही शिकवण शिवाजी महाराजांनी आपल्याला दिली पहिला मराठी भाषा सुद्धा शिवाजी महाराजांनीच तयार केलेला होता मराठी भाषा जे आज आपण सगळी वाचतो लिहितो बोलतो ला एक वेगळं स्वरूप देण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं होतं शेतकऱ्यांना न्याय देण्यापासून ते सर्वसामान्यांना न्याय देण्यापर्यंतचं काम शिवाजी महाराजांनी केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांनी जी काही क्रांती केली ह्या भारत देशामध्ये पहिल्यांदा तिचा सोहळा दिमागदार पद्धतीने झाला पाहिजे आणि तो तिथीनुसार झाला पाहिजे असा आपल्या सगळ्यांचा आग्रह आहे कारण भारतातले सगळे सण हे तिथीप्रमाणे होतात आणि त्यामुळं हा राज्याभिषेक सोहळासुद्धा तिथीप्रमाणे झाला पाहिजे असा आग्रह शिवराज्यभिषेक समितीच्या सर्व सदस्यांचा असल्यामुळं तिथीप्रमाणे होणाऱ्या कार्यक्रमात आपण हा सोहळा साजरा करतो तीन दिवस होणाऱ्या ह्या कार्यक्रमासाठी वेगवेगळे वेग उपक्रम वेग आपण आयोजित केलेले त्यातला आज हा वया वाटपाचा कार्यक्रम आहे नगरपालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये हातभार लागावा त्यांना काहीतरी सहकार्य व्हावं दृष्टीने शैक्षणिक साहित्याचा वाटाबाज या समितीमार्फत आपण करतोय त्याला सगळे सदस्य उपस्थित राहिलेले आहे उद्या विनोद बाबर पत्रकार आहेत उमरजचे त्यांचं व्याख्यान होणार आहे आणि परवा दिवशी महाअभिषेक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सकाळी एस पी समीर शेख यांच्या असते आणि संध्याकाळी मिरवणूक असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे सर्व कार्यक्रमांना साताराकरांनी प्रतिसाद द्यावा असं मी आवाहन करतो आणि माझे दोनशे शब्द करतो